नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. हे पहा, आपल्या प्लॉटमधील घोसाळे ही मांडव बांधणीसाठी तयार व बांधून सुद्धा झालेली आहे मित्रांनो. व दुधी भोपळा थोड्या दिवसात बांधणीसाठी तयार झालेला आहे. लवकरच याची हार्वेस्टिंग सुद्धा चालू होणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण लावलेला पालक एकदम छानरित्या आलेला आहे मित्रांनो. हे पहा, हा पालक बी एकदम छानरित्या आलेला आहे. त्याचबरोबर आपण लावलेला शेपू सुद्धा एकदम छानरित्या आलेला आहे मित्रांनो. व आंबट चुका देखील एकदम छानरित्या आलेला आहे. त्याचबरोबर आपण लावलेली कोथिंबीर सुद्धा हार्वेस्टिंगसाठी आलेली आहे मित्रांनो. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.